हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Absence. Absenceचा मराठीत अर्थ गैरहजेरी, अनुपस्थिती, कमतरता, उणीव, अभाव किंवा अनुपस्थितीचा कालावधी होत आहे. Absenceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Do you have a valid reason for your absence? दुसरा वाक्य आहे, A new manager was appointed during his absence. तिसरा वाक्य आहे, The decision was made in my absence. चौथा वाक्य आहे, You will not be paid for the full period of absence. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.